जनतेनं सरकारवर तिसऱ्यांदा विश्वास दाखवून गेल्या दहा वर्षातल्या सुशासनावर पसंतीची मोहर उमटवली आहे. संसदेच्या संयुक्त बैठकीसमोर केलेल्या अभिभाषणात राष्ट्रपतींचं प्रतिपादन. जनसेवेचं सद्भाग्य मोजक्या लोकांनाच मिळत असल्याचं सांगत या लोकसभेच्या कार्यकाळात जनकल्याणाच्या निर्णयांचा नवा अध्याय लिहिला जाण्याचा विश्वास राष्ट्रपतींकडून व्यक्त. सुधारणा, कामगिरी आणि परिवर्तनाच्या संकल्पानं भारताला जगातली वेगवान वाढणारी अर्थव्यवस्था बनवली, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचे प्रशंसोद्गार. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा प्रारंभ. दोन हजार तेवीस चोवीस साठीचा आर्थिक पाहणी अहवाल वित्तमंत्री Ajit Pawar यांनी मांडला. उद्या राज्याचा अर्थसंकल्प होणार सादर. राज्याचा विकास दर सात टक्क्यांच्या वर, वित्तीय तूट जी एस डी पीच्या दोन पूर्णांक आठ दशांश टक्के तर महसुली तूट अर्धा टक्का असल्याचं आर्थिक पाहणी अहवालात नमूद. निवडणुकांच्या आधी सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करून अंमलबजावणीही करावी, आजवरच्या योजनांच्या अंमलबजावणीसाठीची श्वेतपत्रिका काढावी, उद्धव ठाकरे यांची मागणी. नीट पेपर फुटीचा महाराष्ट्रातला तपासही सीबीआयकडे वर्ग. बिहारमधून सीबीआयनं या प्रकरणात आणखी दोघांना केली अटक. आणि टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत अफगाणिस्तानला नमवून दक्षिण आफ्रिका अंतिम फेरीत दाखल. उपांत्य फेरीच्या दुसऱ्या सामन्यात आज भारत विरुद्ध इंग्लंड लढतीची उत्कंठा.